आपण आलेलो आहे लोणी मार्केटमध्ये. तर लोणी मार्केटमध्ये शेळी बाजारमध्ये आलेलो आहे मित्रांनो. तर चला आपण आज शेळ्यांचे काय बाजारभाव ते बघू.
बाळ्या दोन आहे बुवा आता बदल बाळ्या बदक बाळ्या नाही,
नमस्कार काका, कुठले आपण?
नमस्कार. अकोले संगमनेर.
संगमनेरचे आहे का? नाव, पूर्ण नाव सांगा ना.
योगेश चंद्रकांत भांगरे.
योगेश भांद्रे.
चंद्रकांत भांगरे.
किती आणलेले आज आपण?
आज तेवीस पंचवीस तीस शेळ्या होत्या.
किती? पस्तीस. पस्तीस शाळा होते मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. कोणत्या कोणत्या जातीमध्ये असते बरं आपल्याकडे?
या सगळी गावरान जात्या.
सगळे गावरान जाते का? काय रेंजमध्ये आहे बरं साधारण?
हे दिले दहा दहा हजार पाचशेनी, त्या साडेसात हजारनी मागत
हे दहा हजार पाचशेने दिलेले आहे मित्रांनो. आणि ह्या किती हजारांनी दिलेले आहे?
साडेसातनी मागतायत.
साडेसातने मागते. तुमची किती अपेक्षा आहे?
पावणे आठ आठ.
पावणे आठ आठ पर्यंत अपेक्षा आहे मित्रांनो यांची. साधारण किती महिन्याचे असतील त्या? साधारण किती महिन्याचे असतील?
या एक एक दोन दोन इंचाच्या या नवीन शेळ्या आहे.
एक एक दोन दोन येताचे आहे मित्रांनो, पाहू शकता.
हा,
त्यांची आठ पर्यंत अपेक्षा आहे. आणि ह्या किती येताचे आहे?
या पूर्ण झालेल्या आहे. या चार ईद पाच ईद.
या पूर चार पाच येत पूर्ण आलेले आहे का?
हा, हे बँगलोरला जाते आम्हाला सचिनचा आहे.
या ह्या बँगलोरला जात्या का?
हा,
पाहू शकतो मित्रांनो, बँगलोरला जाते या शाळे.
तिकडे एक गाभण शेळी,
कोणती?
ही बारा हजार दिली शेळी गाभण.
ती बारा हजाराला दिली का?
हो हो, गाभण शेळी ती.
ती सगळी तिकडची का? पाहू शकतो मित्रांनो, गाभण शेळी आहे ती बारा हजार. ती कोणत्या जातीमध्ये येते?
ती क्रॉस आहे.
क्रॉसमध्ये आहे का?
हा, बोर क्रॉस आहे.
बोर क्रॉस आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. साधारण दुधाला किती राहते बरं या शाळेत?
ती एक एक लिटर दूध देऊन जाणार.
एक एक लिटर दूध देईल का? पाहू शकता मित्रांनो, एक एक लिटर दूध देईल. साधारण आता रेंज कशी आहे बरं?
रेंज आता मीडियम आहे सध्या.
मीडियमच आहे साधारण. आता समजा एक जर शेळी जर घ्यायची असली गाभण तर किती?
गाभण शेळी दहा पासून ते पंधरा पर्यंत, अठरा पर्यंत पण शेळी, अठरा अठरा हजार, वीस वीस हजार. तुम्ही जशी घ्याल तशी क्वालिटी.
आठ म्हणजे दहापासून वीस हजारापर्यंत जशा क्वालिटीमध्ये असेल तशा.
हो, हा,
आणि साधारण बोकड्याची काय रेंज आहे बरं?
बोकड्याची रेंज लागवडीचा बोकड्या दोन आदत आदत बकरू सहा हजारापासून ते पंधरा हजारपर्यंत दुकानदारी.
हां हां
तुम्हाला लागवडीच लागत असेल तर बारा ते वीस पंचवीस हजारपर्यंत पण
बारा ते पंचवीस हजारापर्यंत. जर आदत जर घ्यायचं असेल मित्रांनो तर साधारण दहा ते सहा हजारापासून तर पंधरा हजारापर्यंत आहे.
सहा हजारापासून.
आणि जर लागवडीचं जर घ्यायचं असेल तर साधारण दहा हजारापासून पंचवीस हजारापर्यंत आहे. तर चालेल मित्रांनो, अशा क्वालिटीचे आहे. तर तुम्ही खरेदी कुठालची असते बरं आपली?
ही संगमनेर, सिन्नर, वावी, काही खेड्यावरच्या राहत्या अकोले पट्ट्यातल्या.
शेतकऱ्याची खेड्यावरची राहते खरेदी,
हा, काही मग बाजारच्या राहत्या.
काही बाजारच्या पण असते.
सिन्नर सिन्नर, संगमनेर, वावी असं जसा माल भेटन तसं.
हां, शिंग सिन जसा माल भेटेल तशी असते मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
हा
एकदम चांगल्या क्वालिटीची असते. गावरानमध्ये असते ना आपल्याकडं?
हा, शिरोही तुम्हाला सीझनला भेट.
शिरोही भेटते का?
इथून पुढं पुढच्या महिन्यापासून शिरोही चालू होईल.
शिरोही सीझनला पुढच्या महिन्यापासून शिरोही चालू आहे. आता सध्या सगळ्या गावरानच भेटत असते.
गावरान आहे काही क्रॉसमध्ये येतं, बिटल क्रॉस, काही भोर क्रॉसच्या पण येतं.
हां, बिटल क्रॉस पण येत्या, बोर क्रॉसच्या पण येत असते मित्रांनो. पाहू शकता एकदम नंबर वन क्वालिटीच्या. आता हा सगळा लॉट बँगलोरला चालला, हा सगळा लॉट बँगलोरला चालला मित्रांनो.
हा हा
पाहू शकता तुम्ही एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे. आपला मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव एकोणनव्वद सत्तावन्न अठ्ठेचाळीस सत्तावीस
शहाण्णव एकोणनव्वद सत्तावन्न अठ्ठेचाळीस सत्तावीस.
अठ्ठेचाळीस सत्तावीस.
चालेल मित्रांनो, अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल कोणाला तर काकांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. आपण कोणते कोणते बाजार करता?
सिन्नर, संगमनेर, वावी, चाकण, लोणी.
सिन्नर, संगमनेर, वावी, चाकण, लोणी, तीन चार बाजार करत असता मित्रांनो.
हो,
जर समजा कोणाला जर फोनवर जर पाहिजे असेल तुम्हाला कॉन्टॅक्ट घर घरी किती शिल्लक असते आपल्या?
भेटल भेटल, शंभर टक्के. घरी दहा पंधरा, जसा माल येईल तसा विकत चालतो मग.
दहा. जसा माल येईन तसा विकत चालतो.
हा, शिल्लक नाही. आज आज सगळा माल आणला, उद्यापासून परत शिल्लक येईल उद्या मार्केट.
आज सगळा आणलेला आहे का? हां हां. जर कोणाला जर घरी जर घ्यायचे असेल तर डायरेक्ट घरी येऊन भेटून चालेल मित्रांनो.
हा, भेटल भेटल, काय नाही.
जर अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल जर अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल तर काकांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.
शिल्लक असल्यावर देऊ आपण.
एकदम चांगल्या क्वालिटीचे भेटत असते मित्रांनो. आता या सगळ्या दहा हजाराच्या भावाने गेलेल्या आहे मित्रांनो. चांगल्या रेटमध्ये आहे. जर घ्यायचे असेल तर काकांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.